नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. या वर्षीची नागपंचमी ही नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार तर या दिवशी आलेली आहे. तर या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेंची पूजा केली जाते. त्यासोबतच प्रत्येक महिलेने आपल्या भावासाठी या दिवशी उपवासही केला जातो. तर तो का करावा, कधी करावा, कसा करावा, उपवासाला काय खावे, या दिवशी आपण काय करू नये, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर श्रावण महिना हा सणांचा राजा मानला जातो. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणामागे काहीतरी कथा, वैशिष्ट्य असते. तर श्रावण महिना हा विविध सण घेऊन येतो. श्रावणाला पवित्र महिना म्हणून मानले जाते. तर या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा आणि उपासना केली जाते, कारण श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण ज्या काही सेवा, जे काही उपासना करतो तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळते. श्रावण महिन्याला पवित्र महिना म्हणून मानले जाते आणि या श्रावणमधला पहिला सण म्हणजेच नागपंचमी. तर या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पाण्यातून भगवान कृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच खूप महत्त्व आहे नागपंचमीला. तर नागपंचमी यावर्षी नऊ ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. तर नागपंचमीचा मुहूर्त हा पहाटे पाच वाजेपासून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. तर नागपंचमीचा उपवास प्रत्येक स्त्रीने आपल्या भावासाठी करायचा असतो आणि उपवास हा आपल्याला आठ तारखेलाच करायचा आहे. तर नागपंचमीच्या दिवशी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. तर बघा, नागपंचमीच्या आदल्या दिवशीच आपण हा उपवास करायचा असतो आणि नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर आपल्या भावाच्या उदंड आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास करण्याची पद्धत आहे. तर उपवास करताना भगर खाऊ नये, त्यासोबतच तळलेले पदार्थही खाऊ नये. तसेच जे पदार्थ खाणार, उपवासाला जे पदार्थ तुम्ही खाणार तर ते थंड करून खावे. भावाला भावाचा उपवास या दिवशी केला जातो. तर यामागे कथा आहे. तर बघा, सत्येश्वरी देवी आणि तिचा भाऊ सत्येश्वर, तर तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी मृत्यू पावतो आणि तो मृत्यू पावल्याने सत्येश्वरी दुःखी होते. भावाचा विरह सहन होत नाही आणि तिने अन्न पाण्याचा त्याग केला व त्याच वेळी तिला तिचा भाऊ सत्येश्वर हा एक नाग स्वरूपात दिसला आणि त्यामुळे तिने नागाला भाऊ मानलं व सत्येश्वरीच्या भावावरचे प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाले आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल, तिचे आणि तिच्या भावाचे रक्षण मी करेल. तेव्हापासून स्त्रिया नागपंचमीला नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्या भावासाठी उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी नागाचे पूजन करून प्रार्थना करतात. तसेच कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले तेव्हापासून नागपंचमीला सुरुवात झाली. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाही. यासोबतच कोणत्या चुका आपण करू नये तर बघा, काही या दिवशी काही पण चिरू नये, तोडू नये, धारदार किंवा टोकदार वस्तू या दिवशी वापरू नये. त्यासोबतच या दिवशी तव्याचा वापरही करू नये. तर या गोष्टींचे पालन या दिवशी केले जाते. त्यासोबतच बऱ्याच ठिकाणी या दिवशी केस विंचरत नाही किंवा केसही धुवत नाही. तर अवश्य प्रत्येक स्त्रीने आपल्या भावासाठी नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास करावा आणि नागपंचमीच्या दिवशी पूजा करून हा उपवास सोडावा. यामुळे आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभेल आणि दीर्घ आयुष्यही लाभेल. तर अवश्य प्रत्येक स्त्रीने आपल्या भावासाठी हा उपवास करावा या नागपंचमीच्या आदल्या दिवशी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.